एकवीसशे साठ रुपये. हा एकवीस साठ गेलेला आहे. क्वालिटी बॉक्स आहे त्याची तुम्ही. एकवीस साठ गेलेला आहे. Two thousand one hundred sixty rupees. Medium size मध्ये माल आहे. एकवीसशे साठ. कुठला दादा? आडगाव.
ते बावीसशे.
बावीसशे रुपये का? हा मित्रांनो, बावीसशे रुपये गेलेला आहे. ओला आहे कांदा थोडा. बावीसशे रुपये झालेला आहे. Two thousand two hundred rupees. Full red colour मध्ये बावीसशे रुपये. कुठला दादा?
कोणते पाट तेवीस सत्तावन्न.
कोणते? तेवीसशे सत्तावन्न.
सत्तावन्न.
हा आहे तेवीसशे सत्तावन्न झालेला आहे. याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. साईजला आहे माल, पन्नास पंचावन्नची साईज आहे मालाची. फुल ड्राय माल आहे. Two thousand three hundred fifty seven rupees, साडे तेवीसशे रुपये झालेला आहे. दादा, बियाणं कोणतं आपले?
हे डायमंड.
डायमंडचं आहे का?
एलोरा.
चालेल, ठीक. कोण गावचा कांदा?
इल्ला ते लासलगाव.
लासलगाव. पंचवीसशे रुपये का? पंचवीसशे दोन रुपये गेलेला आहे. याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईजला आहे, कलरला आहे आणि ड्राय माल आहे full. Two thousand five hundred rupees. चोवीसशे पंचवीस झालेला आहे. जवळपास पंचावन्न साठची साईज आहे मालाची. कुठला दादा? बियाणं कोणतं होतं आपले? नारळी आहे का? नारळी बियाणं आहे.
चोवीसशे पंचवीस.
चोवीसशे पंचवीस रुपये. हाय मित्रांनो, चोवीस पंचवीस झालेला आहे. साईजला आहे माल, पंचावन्न प्लस साईज आहे मालाची. क्वालिटी बॉक्स आता तुम्ही. चोवीसशे पंचवीस झालेला आहे. Two thousand four hundred twenty five rupees. एक सारखा साईजला माल आहे. कुठला दादा?
पिंपळगाव नजीक.
चालेल. कोणतं बियाणं होतं आपले?
आपलं चायना किंग आहे.
चायना. साडे सतराशे रुपये. मित्रांनो, गोल्टा आहे, सुपर गोल्टा आहे. साडे सतराशे रुपये झालेला आहे. क्वालिटी बॉक्स होता मालाची. One thousand seven hundred fifty rupees, साडे सतराशे रुपये. रेड कलर मध्ये फुल आणि ड्राय माल आहे. कुठला दादा? टाकळी.
ती अठराशे बासष्ट.
अठराशे बासष्ट रुपये. अठराशे बासष्ट रुपये झालेला आहे हा. याची क्वालिटी बॉक्स होता. मिडियम साईज माल आहे. अठरा बासष्ट झालेला आहे. One thousand eight hundred sixty two rupees. अठराशे बासष्ट रुपये. कुठला दादा?
तळेगाव.
तळेगाव. बावीसशे रुपये का? हाय मित्रांनो, फुल साईजला माल आहे. बावीसशे रुपये झालेला आहे. क्वालिटी बॉक्स होता मालाची. साठ प्लस साईज आहे मालाची. बावीसशे झालेला आहे. Two thousand two hundred rupees. बावीसशे रुपये. गाव?
तळेगाव.
तळेगाव. तेवीसशे रुपये. हा मित्रांनो, तेवीसशे रुपये झालेला आहे. फुल रेट मध्ये माल आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. Two thousand three hundred rupees. तेवीसशे झालेला आहे. पंचेचाळीस पन्नास साईज मालाची. तेवीसशे रुपये. कुठला दादा?
पिंपळगाव नजीक.
याचं बियाणं कोणतं होतं आपले?
चायना.
चायनाचं आहे का? एकवीसशे रुपये. हा मित्रांनो, मीडियम साईज मध्ये माल आहे. एकवीसशे रुपये झालेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. Two thousand one hundred rupees.
Instagram आहे पाहतो दररोज.
एकवीसशे रुपये. कुठला दादा?
पिंपळच आहे.
पिंपळाचा आहे का?
चोवीसशे सत्तर रुपये. हा हे चोवीस सत्तर झालेला आहे. याची पण क्वालिटी तुम्ही बघू शकता. थोडा ओला आहे माल. चोवीसशे सत्तर झालेला आहे. Two thousand four hundred seventy rupees. चोवीसशे सत्तर. कुठला दादा?
टाकळीचा.
टाकळी. भाऊ, काय झाला आपला? चोवीस तेवीस का? हा हा तेवीस झालेला आहे. याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. तेवीसशे रुपये. Two thousand three hundred rupees. तेवीसशे झालेला आहे. फुल रेड कलर मध्ये माल आहे. पंचेचाळीस पन्नास साईज आहे मालाची. कुठला दादा? टाकळी.
चोवीसशे ऐंशी.
चोवीसशे ऐंशी रुपये. हा मित्रांनो, चोवीसशे ऐंशी झालेला आहे. क्वालिटी बॉक्स आता मालाची. सुपर क्वालिटी मध्ये माल आहे. Two thousand four hundred eighty rupees. जवळपास पंचेचाळीस पंचावन्नची साईज आहे मालाची. चोवीस ऐंशी झालेला आहे. कुठला दादा? टाकळी.